हाय, नमस्कार, कशा आहात? आज झाले, आज आपल्याकडे नवीन माणूस आहे जेवण बनवायला. तर आपली शर्वरी माहिती आहे, माझी सूनबाई, तिची आई आलेली आहे आज त्यांच्याकडून. त्यांच्याकडून आता आपल्याला शिकायचं आहे तुरीच्या शेंगा ज्या आपल्या असतात त्यांच्या दाण्यांची पुलाव. पुलाव बोला की किंवा दाणेभात बोला, चालेल जाईल.
दाणेभात.
त्यांनी आता काय केलं, दोन टॅमॅटो व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहे, गाजर, टॅमॅटो, थोडेसे खडे मसाल्यांमध्ये तिने तेजपत्ता, काली मिरी, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले त्यांनी 3 वाट्या. आपला कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, तेल टाकले त्यांनी. ही त्यांची रेसिपी आहे, बघा आवडते का तुम्हाला. अब आलं लसणीची पेस्ट. काहीतरी आपण नवीन शिकतोय, म्हणजे मी पण शिकेन, जे आपल्याला माहिती नसतं ते आपल्याला शिकायला भेटतं ना, ते आज मी नवीन काहीतरी शिकते. अजून एक मस्त त्यांच्याकडे
नाही नाही, तुम्ही पण खूप छान स्वयंपाक करता. प्रत्येकाची स्वयंपाक करण्याची एक पद्धत वेगळी वेगळी असते.
<laughs> बघा काय बोलतात त्या. साठी जिरं टाकतात त्या.
आणि खडे मसाले टाकले.
खडे मसाले टाकले, दालचिनीचा थोडासा तुकडा घेतलेला आहे,
जस्ट फ्लेवर म्हणून
तो हा,
थोडंसं चवीला हिंग, दाणे असल्यामुळे.
आणि हिंग घेतले.
आणि आपण घालूया कांदा.
आता कांदा टाकूया, त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया आपण.
थोडं लाल.
थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत त्याला आपण फ्राय करून घेऊया. त्या आल्या त्यांच्या मुलीला भेटायला, पण मी त्यांना रेसिपी बनवायला सांगते. बघा, प्रत्येकाच्या हातची नवीन नवीन चव बरं वाटेल, मलाही थोडा आराम भेटतो ना.
आता खूप ब्लॉग देणार आहे वराडामध्ये.
बघा, मोबाईलही पडला त्यांच्याशी बोलता बोलता.
आता मला वराडातले पण ब्लाऊज येतील सोबत सोबत.
आपली नागपूरची रेसिपी आहे आता ही.
नागपूरचे बरेचसे पदार्थ आपण करूया मिळून.
हां हां, त्यांच्याकडचं वांग्याचं भरीत छान करतात त्या.
घरातले.
त्यांना मी तेच बोलले, आपण मी करते तो साधा होता, तुम्ही केलेला, मी गेलेली त्यांच्या त्या वांग्याचं भरीत त्यांनी बनवलेलं, खूप छान झालेलं. म्हणजे मी 2 चपात्या खाते ना, तिथे मी 3 चपात्या त्या दिवशी खाल्ल्या होत्या.
आमच्याकडे वराडामध्ये ना हिवाळ्यामध्ये हुरडा पार्टी म्हणून व्हायची.
हां हां, ऐका.
तर त्या हुरडा पार्टीमध्ये वांग्याचं भरीत हे स्पेशल, कच्चं भरीत, त्याला फोडणी घातलेलं, त्याच्यावर वरतून फक्त तडका मारतात, कच्चं असतं ते, फार चविष्ट लागतं दह्यासोबत भरीत आणि हुरडा.
हां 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 हां
अशा पार्ट्या दर जानेवारी ते डिसेंबर महिन्यामध्ये प्रत्येक शेतामध्ये व्हायच्या. आता त्या जरा ना ज्वारी राहिली ना शेतं राहिले, त्याच्यामुळे जरा कमीच झालं सगळं.
हां.
पण असले पारंपरिक पदार्थ खाण्याची इच्छा जी आहे ती तर राहणार.
आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली त्यांनी. तेही आपण परतून घेऊया व्यवस्थित. हळद टाकलेली आहे, ही बघा.
धणे पावडर जरा.
धनिया पावडर घेतले.
जरा
आणि त्या पुलावामध्ये ती लोक त्यांच्याकडचा काळा मसाला.
नागपूरचा काळा मसाला.
हा नागपूरचा आहे आता. हा बघा, हा नागपूरचा काळा मसाला आहे.
नागपूर स्पेशल सावजीसाठी पण प्रसिद्ध आहे खूप.
हां, आणि हे त्यांच्याकडचंच लाल तिखट आहे साठवणीतलं.
लाल तिखट.
ते आता त्या एक चमचा, जसं आपलं तिखट पाहिजे तसं आपण
तिखट आपल्याला जसं पाहिजे तसं थोडं चांगलं असं छान भाताला मिळमिळीतपणा नको. त्यामुळे पोरीला जरा तिखट आवडतं, सगळ्यांनाच आपल्याला.
हां, माझ्या सुनबाईला तिखट आवडतं ना.
हां, जावयाला पण, पोरीला पण. हां,
जावयाच्यापेक्षा ती जावयाच्या वडिलांना खूप तिखट लागतं जेवण आणि सुनेला तिखट लागतं. आता त्यांनी टॅमॅटोची पेस्ट टाकले.
टोमॅटोची पेस्ट टाकली, त्याच्यात जरासं पाणी घालून घेऊ.
आज खेळता खेळता आपली हे चाललेली आहे व्हिडिओ, बोलता बोलता खेळता खेळता.
मिठाचं
नेहमी आपण घाई घाई टाकत असते मी. आज घाई नाही आपली, आज मला आराम आहे, आज त्यांना काम आहे.
नाही नाही, मी करत जाईल तुम्हाला व्हिडिओ आपण जरा वेगळं ट्रेंडी लोकांना खायला मीठ जरा.
आहे मीठ, मीठ टाकलं चवीपुरतं. मस्त कलर दिसते बघा.
कलर छानच दिसतो याचा टोमॅटो.
हां, आणि आता हे टॅमॅटोची पेस्ट केली, ते थोडंसं पाण्याने आपण ह्याला स्वच्छ धुवून ओतून घेऊया.
छान थोडं तेल सुटेपर्यंत टमाटरचा कच्चेपणा निघून जातो.
मस्त बघा, छान वास येत आहे. हां
आणि आता हे टाकले दाणे,
हां,
गाजर, टमाटर. छान लागतो साधा साधा पुलाव. हे टाकले तुरीचे दाणे.
आता दाणे टाकले त्यांनी, तुरीचे दाणे टाकलेले आहेत. त्यांनाही आपण व्यवस्थित परतवून घेऊया. तुरीच्या दाण्याचा पुलाव. आता काळा मसाला आपण एक चमचा घेतलेला आहे, तो आता टाकतायत त्या.
अगदी अर्धा चम्मचपेक्षा कमी. त्याचा वास एक वेगळाच पुलावला वास येईल पूर्ण.
हां, त्याचा वास छान येतो बोलतात. बघूया आपण पण ट्राय करून. आवडलं तर त्यांना दरवर्षी आपल्यासाठी खास बनवावं लागेल त्यांना.
हो हो, अगदी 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 अगदी.
खूप छान वास येतो, खूप म्हणजे खूप छान वास येतो.
झटपट आहे एकदम.
हां,
कंटाळा आला स्वयंपाकाला.
आज मंगळवार आहे, मिस्टरांचा मुलाचा उपवास असतो, मग आम्हाला काय साधंच बनवूया. त्या बोला आज मी बनवते.
आणि सकाळी हेवी ब्रेकफास्ट झाल्यामुळे
हां, हे बघा, वाटतं ना छान कलर, मस्त कलर आले. आता पाण्याला उकळ आले, त्यांनी तांदूळ टाकले.
आणि आपण तांदूळ घातला.
काय त्यांना सवय नाही ना, <laughs> म्हणून त्यांनी टाकल्यानंतर मी लक्षात आणून दिलं. थोडं समजून घ्या आम्हाला.
आजच्या ब्लॉगमध्ये जरा मिक्स, कारण एक ट्रेंड आहे आणि एक अनट्रेंड आहे ब्लॉगची, त्याच्यामुळे जरा कॉम्बिनेशन मागे पुढे होईल.
बसत नाही. हां, हे बघा.
2-3 दिवसात आपण पण ट्रेन होऊन जाणार. चांगलं आहे, चांगलं आहे. आपल्या आपल्या रेसिपी आवडीने शेअर करायच्या.
तर मला खूप मदत करतात. त्यांच्या एखाद्या कधी रेसिपी असेल काय एखादं तर ते मला पण टाकतात, ताई टाका बोलतात मला.
नाही, आता आपण जेवढे आहे तेवढे छान छान बनवण्याच्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया.
हां हां. आपण पाणी टाकलं ते कमी पडले म्हणून थोडंसं पाणी, गरम पाणी टाकले आपण, थंड पाणी नाही टाकले.
थोडंसं घालायचं. हा अंदाज कसं तांदळानुसार असतं.
जेवढं आपण तांदूळ घेतो ना त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे भात व्यवस्थित आपलं शिजून जाते.
व्यवस्थित होतं.
बघा
छान आलाय कडाला.
कलर वगैरे छान आलेला आहे.
कड आला की त्याला कुकर लावून द्यायचा तूप घालून, एक चम्मच तूप घालून.
हो,
आपण तूप घालतोय एक चम्मच, एक चम्मच, पूर्ण 1 टीस्पून.
थोडंसं तूप घातलेलं आहे त्यांनी, एक चम्मच तूप घातलेलं आहे.
त्याच्यामुळे छान असा एक
आज जरा समजून घ्या आमची रेसिपी, त्या नवीन मी जुनी.
झालं. कुकर बंद करायचं आता. दोन शिट्या येऊ द्यायच्या बस.
दोन शिट्ट्या काढून घेऊया आपण. मस्त पुलाव झालेला आहे आपला छान. चला खायला या तुम्ही. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.